जान्हवीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ओले बोंबील, तेही 5 ते 10 मिनिटात बनणारे. यासाठी आपण अर्धा किलो बोंबील स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यानंतर त्यामध्ये 1.5 चमचा हळद टाकली आहे आणि आता आपण लाल मिरची पावडर 2 चमचे आणि 1.5 चमचा तिखट मसाला टाकत आहोत. त्यानंतर त्यामध्ये मी मीठ घालते चवीनुसार आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या तोडून घालायच्या आहेत, कट नाही करायच्या. त्यानंतर त्यामध्ये 4 ते 5 कोकम आणि कोथिंबीर घालायची आहे. वरून 1.5 पळी तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेत आहोत. मिक्स केल्यानंतर आपण या मिश्रणामध्ये 1 ग्लास बसेल एवढं पाणी टाकणार आहोत. बोंबील हे पाण्याचेच असतात आणि त्याला पाणी जास्त प्रमाणात सुटतं, त्यामुळे अर्धा किलो बोंबीलसाठी 1 ग्लास पाणी हे खूप होतं. त्या 1 ग्लास पाण्यामध्येच आपण हे बोंबील शिजवायचे आहेत. तर आता आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण 5 ते 10 मिनिटासाठी हाय फ्लेमवरती हे बोंबील शिजत ठेवणार आहोत. हे बोंबील 5 ते 10 मिनिटात बनून तयार होतात. आपण याला फोडणी देत नाही, तर हे बोंबील आपण आधीच सगळं मिश्रण टाकतो आणि मग डायरेक्ट शिजायला ठेवतो. खूप छान आणि चविष्ट असे हे बोंबील होतात. पाहू शकता आता आपले बोंबील शिजत आलेले आहेत. 5 ते 10 मिनिटात हे बोंबील बनून तयार होतात. तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत हे बोंबील खाऊ शकता. पहा आपले बोंबील आता रेडी झालेले आहेत आणि तांदळाच्या भाकरीसोबत नक्कीच छान लागतात. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत.